कैलासवासी सौ वेणूताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळ खानापूर संचलित मातोश्री वेणूताई चव्हाण विद्यालय व डॉक्टर के आर पवार ज्युनियर कॉलेज खानापूर यांचे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मधील वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर खंडोजी आकाराम पाटील, सहाय्यक आयुक्त, पशुसंवर्धन विभाग उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेच्या उपाध्यक्ष श्रीमती शोभादेवी पवार माई यांनी भूषविले. यावेळी माननीय श्री आनंदराव शेडगे, कनिष्ठ लेखापाल मुंबई, वीरशैव लिंगायत समाजाचे तालुका अध्यक्ष माननीय श्री जगदीश काका टिंगरे, संस्थाध्यक्ष माननीय श्री धैर्यशील राजन पवार, संस्थेच्या सचिव सौ अंजली पवार तसेच खानापूर येथील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संस्थापक स्वर्गीय डॉक्टर के आर पवार दादा व संस्थेचे दैवत कैलासवासी वेणूताई चव्हाण यांच्या प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनानं झाली. प्रास्ताविक प्राचार्य श्री शिवाजी पवार यांनी केले. संस्थाध्यक्ष श्री धैर्यशील पवार यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलंय. प्रमुख पाहुणे डॉक्टर खंडोजी पाटील यांनी विद्यार्थ्यांनी उच्च ध्येय निश्चित करून सातत्यपूर्ण परिश्रमानं यश मिळवावे असा मोलाचा सल्ला दिला. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मराठी व हिंदी गीतांवर विविध नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. सुमारे चार तास चाललेला हा स्नेह संमेलन कार्यक्रम अत्यंत उत्साही व नियोजनबद्ध वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गुलाब काटकर व कुमारी प्रतिभा धेंडे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक श्री प्रशांत चव्हाण यांनी केले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर खंडोजीराव पाटील, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आपल्या वेणूताई शिक्षण समूहाच्या उपाध्यक्षा आदरणीय काकी, वेणूताई शिक्षण समूहाचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे मार्गदर्शक राजन सर, संस्थेच्या सचिव अंजली पवार मॅडम, या सर्वांचंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आमच्या असणाऱ्या संस्थेचे थोर देणगीदार, नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करणारे, या ठिकाणी उपस्थित असलेले खानापूर तालुका वीरशैव लिंग लिंगायत समाजाचे अध्यक्ष आदरणीय जगदीश काका, शोभादेवी पवार इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य गायकवाड सर, सोनाई गुरुकुलचे अधीक्षक राऊत सर आणि आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले माजी सैनिक आमचे मित्र आनंदराव शेडगे, या सर्वांचंच कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा कलागुणांचा कार्यक्रम आपण जानेवारी महिन्यामध्ये आयोजित करीत असतो. कारण हे जे विद्यार्थी आहेत तर या विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबरोबरच, अभ्यासामध्ये तर हुशार आहेतच, पण अभ्यासाबरोबर त्यांच्या अंगामध्ये जे विविध गुण असतात, ज्या विविध कला असतात, त्या कला दाखवण्याची संधी खऱ्या अर्थानं या मुलांना प्राप्त करून देणं अत्यंत गरजेचं असतं. आणि म्हणून आम्ही चालू वर्षी सुद्धा या विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जास्त वेळ जाऊ नये म्हणून फक्त एका आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांना सूचना सांगून की बरेचसे ग्रुप डान्स त्या त्या वर्गातील त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी यूट्यूबवर बघून स्वतः प्रॅक्टिस करून विद्यालयामध्ये गेल्या आठवडाभर फक्त दोन तास त्यांना सरावासाठी वेळ दिला. काही विद्यार्थ्यांनी घरी सराव केला. कोणत्याही पद्धतीचा कोरिओग्राफर किंवा कोणत्याही पद्धतीचे मार्गदर्शक अशा पद्धतीचं आपण नियोजन न करता स्वतः त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहे. आमच्या शिक्षकांनीच त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि गेला गेल्या आठवडाभर जो त्यांनी सराव केलेला आहे त्याला सरावाला त्या संधी आज आपण या ठिकाणी दिलेली आहे. आणि अतिशय उत्कृष्टपणे निश्चितपणानं सर्व विद्यार्थी आपले असणारे कलागुण या ठिकाणी सादर करणार आहेत. आता शाळेची तर माहिती न सांगत बसण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं की हे जे विद्यार्थी आहेत तर या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव देणं हे अत्यंत गरजेचं आहे. थोडक्यात आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत डॉक्टर खंडोजीराव पाटील, तर हे गेली वीस वर्षे आपलं खानापूर आणि खानापूरच्या परिसरातील अगदी तासगाव तालुक्यात हातनूर असेल, तासगाव असेल, पळशी असेल, गेल्या वीस वर्षापेक्षा जास्त काळ त्यांनी त्या ठिकाणी पशुसेवा केलेली आहे. अत्यंत उत्कृष्टपणे त्यांचं नाव खानापूर तासगाव या दोन तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय सेवेच्या बाबतीमध्ये अत्यंत उत्कृष्ट असा आहे. आणि त्याची दखल घेऊन पाठीमागच्या चार दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाकडून त्यांना सहाय्यक उपायुक्त पशुसंवर्धन या विभागामध्ये पदोन्नती झालेली आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. परंतु पदोन्नती होत असताना जिल्ह्याच्या बाहेर जावं लागतं आणि पालघर जिल्हा त्यांना मिळालेला आहे. चार दिवसामध्ये ते तिकडं हजरी होतील. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशी अपेक्षा व्यक्त करतो की लवकरात लवकर पुन्हा त्यांना सांगली जिल्ह्यामध्ये खानापूरला जरी पोस्ट नसेल तरी विटा या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी प्राप्त हो अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या शेडगेवाडीचे आनंदराव शेंडगे हे माजी सैनिक आहेत आणि माजी सैनिक असून ते सेवानिवृत्त होऊन नंतर स्पर्धा परीक्षा देऊन ते महाराष्ट्र शासनाच्या कोषागार विभागामध्ये कोकण विभागात कोषागार कार्यालयामध्ये लेखापाल म्हणून त्यांची पाठीमागच्या पंधरा दिवसामध्येच त्यांची नियुक्ती झालेली आहे. तर त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन. आणि त्यांनी पाठीमागच्या चार दिवसामध्ये आमच्या आठवीच्या वर्गाला पाच हजार रुपये किमतीचे एक डिजिटल फलक शाळेला भेट म्हणून दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आज आपल्याला स्टेजवरचे उपस्थित मान्यवर लाभलेले आहेतच. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राजन सरांचं तर सचिव अंजली मॅडम यांचं नेहमी सर्व मुलांच्याकडं अत्यंत बारकाईने लक्ष असतं, सर्वांना मार्गदर्शन असतं. संस्थेच्या उपाध्यक्षा आदरणीय माई, तर माईंचं तर सर्वांच्यावर मायेचं छत्र आहे, सर्वांच्याकडे अत्यंत बारकाईने लक्ष आणि मार्गदर्शन अशा पद्धतीचे स्टेजवरचे सर्व उपस्थित मान्यवर मंडळी आहेत. तर पुन्हा एक वेळ मी स्टेजवरील उपस्थित मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आपल्या संस्थेचे संस्थापक आदरणीय डॉक्टर के आर पवार दादा, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे दैवत कैलासवासी सौ वेणूताई चव्हाण यांच्या प्रतिमेस प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आपल्या मातोश्री वेणूताई चव्हाण विद्यालय व doctor K R Pawar junior college Khanapur या दोन्ही शाखांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज संपन्न होत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभलेले आहेत तेच आदरणीय खंडोजी पाटील सर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आपल्या संस्थेच्या उपाध्यक्षा आदरणीय माई, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खास आजच्या कार्यक्रमासाठी मुंबईहून कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माजी सैनिक आनंदराव शेडगे साहेब, त्याचबरोबर संस्थेच्या सचिव सौ अंजली पवार, त्याचबरोबर आमच्या कुटुंबातील सदस्य आणि नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय जगदीश काका टिंगरे, त्याचबरोबर आपल्या या विद्यालयाचे प्राचार्य व आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय शिवाजीराव पवार सर, त्याचबरोबर सौ शोभादेवी पवार इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य गायकवाड सर, सोनाई निवासी वसतिगृहाचे अध्यक्ष राऊत सर, तसेच उपस्थित सर्व आमच्या सर्व शाखेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्यांच्यासाठी आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे ते सर्व आमचे विद्यालयातील विद्यार्थी आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित असणारे पालक, महिला पालक यांचा प्रथम मी आपल्या संस्थेच्या वतीनं तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. जर दरवर्षी वार्षिक स्नेह संमेलन करण्याचा आपण प्रयत्न करत असतोय. या वर्षीचं वार्षिक स्नेह संमेलन आपल्या शाळेच्या प्राचार्यांच्या कारकिर्दीतलं हे शेवटचं वार्षिक स्नेह संमेलन आहे आणि पुढच्या थोड्या दिवसात एप्रिल मेला सर रिटायर होणार आहे आणि त्यांच्या कारकिर्दीतलं हे शेवटचं वार्षिक स्नेह संमेलन आहे आणि अतिशय उत्साहात गेले आठ दहा दिवस सगळ्यांची तयारी चालू आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस गाण्यांचं केलेलं असेलच आणि तुमची कला पाहण्यासाठी सर्व आवर्जून असणारे पालक उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गोष्ट शाळेत गेली दोन वर्ष सर इकडं आल्यापासून अतिशय प्रत्येक गोष्ट काका काटेकोरपणे शाळेत काम चालू आहे. कुठल्याही गोष्टीची कमी जागेत सुद्धा प्रत्येक गोष्ट त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढ्या कमी जागेत सुद्धा असं चांगलं स्टेज घालून, चांगली साऊंड सिस्टीम लावून अतिशय चांगल्या प्रकारे वार्षिक स्नेह संमेलन घेण्याचा सरांचा आणि त्यांच्या सर्व टीमचा प्रयत्न अतिशय कौतुकास्पद आमच्या संस्थेसाठी नक्कीच वाटतोय. अगदी कमी जागेत चांगल्या प्रकारे सर्व गोष्टी करतच असतात. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं या संस्थेला वेळोवेळी मार्गदर्शन असतंच. आता जास्त काही बोलून वेळ न घालवता तुमचा कार्यक्रम बघण्यासाठी सर्वजण आपण उत्सुक आहात. तुम्ही करत असलेल्या सर्व कार्यक्रमाला संस्थेच्या वतीनं, आमच्या कुटुंबाच्या वतीनं सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम करावा. आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी पूर्ण आपलं यूट्यूब चॅनेलवर किंवा तुम्हाला पूर्ण कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे ते जब्बार पिरजादे साहेब आपले पालक आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाचं सर्व व्हिडिओ क्लिप तयार करतायत. त्याचबरोबर आमचे सहकारी निलेश डोंगरे ते सुद्धा तुमचा सर्व कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना त्यांचं सुद्धा मी आपल्या संस्थेच्या वतीनं स्वागत करतो. जास्त न वेळ घेता सर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम करा यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आदरणीय उपस्थित सर्व येथील विद्यार्थ्यांचे पालक, ज्यांच्या कष्टातून, त्रासातून आणि अनेक वेदनातून ज्या शिक्षण संस्थेची निर्मिती झाली, असे आमचे कुटुंब प्रमुख म्हणलं तरी चालेल आदरणीय कैलासवासी डॉक्टर के आर पवार. त्याचबरोबर त्यांना आजपर्यंत ह्या संस्थेच्या प्रत्येक प्रगतीसाठी, प्रत्येक उत्कर्षासाठी ज्यांनी साथ दिली त्या आदरणीय संस्थेच्या चेअरमन माई चेअर संस्थेचे चेअरमन आमचे राजन पवार, त्याचबरोबर ह्या संस्थेचे प्राचार्य आदरणीय पवार सर, त्यांच्याबरोबर कार्यरत असलेले सर्व त्यांचे सहकारी बंधू आणि कार्यरत असलेल्या माझ्या सहकारी बहिणी, त्या सर्वांनी आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं निमंत्रित केलं. याबद्दल संस्थेचं प्रथमतः सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आजपर्यंत ह्या संस्थेचा निकाल, ह्या संस्थेच्या यशाची परंपरा ज्यांनी जपून ठेवली, ज्यांचं सर्वांचं योगदान आहे, ते सर्व सेवक वर्ग. आज मगाशी चेअरमन साहेब बोलताना म्हणाले पवार सरांचं, तर मी बऱ्याचशा पवार सरांचे कार्यक्रम घरगुती असो, बाहेरचे असो, नातेवाईकांचे असो, शाळेचे असो बघितले की नियोजनाचा कुठेही त्यांच्या कार्यक्रमात अजिबात अभाव नसतो. अतिशय जिथल्या तिथं कार्य त्यांचं नियोजन कडेकोट म्हणलं तर चालेल अशा पद्धतीचं त्यांचं ते नियोजन असतं. आज तुमच्या ह्या कार्यक्रमाला माझ्या लाख लाख शुभेच्छा आहेत. त्या तुमच्या कला गुणाला वाव मिळावा, त्यातून सुद्धा एखादं वेगळी दिशा सापडते, यश संपादन करायला मार्ग सापडतो. त्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थोडक्यात थांबतो.
महाराष्ट्राचे भाग्यविधाते यशवंतराव चव्हाण यांच्या सौभाग्यवती वेणूताई चव्हाण, आपल्या संस्थेचे संस्थापक पवार सर, आपल्या संस संस्थेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, दोन्ही कॉलेजचे प्राचार्य यांनी मला जी संधी दिली त्याबद्दल मी मला वाटत नव्हतं की बाबा आपल्याला एवढं, आम्ही कसं आहे वेटरनरी डॉक्टरांना आम्ही काम करायला आम्ही भरपूर तयार आहे, पण आम्हाला बोलायला जमत नाही आम्ही. आणि जे आत्ता जग असं चाललंय की बोलणाऱ्याचं एरणे विकतात पण काम करणाऱ्याचे गहू विकत नाहीत असा प्रकार आहे. पण आता काल आमचा सत्कार झाला तर माझं नातं त्यांनी खानापूरशी जोडूनच ठेवलं त्या सरांनी. सर म्हणले खानापूर म्हणले की खंडू पाटील डॉक्टर, आम्ही फोन करत होतो. आटपाडी म्हणलं की तुमचे पाहुणे चव्हाण डॉक्टर. आणि आम्ही एकदम जवळजवळ तेरा जण आता काल प्रमोट झालो, त्यातल्या अकरा जण जिल्ह्याच्या बाहेर गेलो. इतकी मोठी पोकळी आता जिल्ह्यात निर्माण झाली पशुसंवर्धनच्या यासाठी की त्यांनी आम्हाला सांगताना सांगितलं काही करा, दोन वर्षात एक वर्षात काही करून या तरच आपला जिल्हा ही पोकळी निघेल. आता नवीन मुलं आहेत, काम करतात, पण जी अटॅचमेंट आहे जुनी ती ठेवत नाही. महत्वाचं काय आहे, अटॅचमेंट असते लोकांशी, सगळं काय पैशातच तोलून चालत. आता मी तुम्हाला सांगतो की महात्मा फुलेंचं एक वा एक वाक्य, मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथंच डिग्री घेतली, तर त्यांचं एक वाक्य होतं, मी ते तिथं वाचत होतो विद्यापीठात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना क्षुद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे आपलं त्या काळात अठराशेच्या पिरियडमध्ये महात्मा फुलेंनी शिक्षणाचं महत्व ओळखलं होतं. आणखी त्याच वेळेला त्यांनी इतक्या समाजातील रूढी परंपरांना डावलून त्यांच्या पत्नीला पहिली मुलींची शाळा पुण्यात चालू करायला जी लावली होती की ज्यामुळं आज तुम्ही जे शिकताय ते त्या दोघांचं खरं श्रेय आहे. दुसरं त्यांचं व्हिजन किती होतं, कर्मवीर अण्णांचं व्हिजन बघा. कर्मवीर अण्णांना लोकांनी विचारलं तर ते म्हणजे माझ्या दाढीत जेवढे केस आहेत तेवढ्या माझ्या संस्था असतील. पण त्या काळात एकोणीसशे साठला काही तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. त्यांनी स्वतःच्या, आमच्या गावाजवळच त्यांचं गाव आहे, स्वतःची जमीन शाळेला दिली, तिथं शाळा चालू केली. इतका विरोध डावलून महात्मा फुले, कर्मवीर अण्णा, बापूजी साळुंखे, त्याचप्रमाणे आता पवार सरांचं सुद्धा त्यावेळी सुरुवात करताना काय इथं खानापुरात काय असेल परिस्थिती हो, काही नसेल तरी पण केलं. दोन हजार चारला माझी नव्याण्णवला मी गव्हर्नमेंटला जॉईन झालो, दोन हजार चारला मी खानापूरला बदली झाली. चला म्हणलं जिल्ह्यात तरी झालं, गेलो, जागा नव्हती वाळवा शिराळा तालुक्यात म्हणून खानापूर निवडलं, जिल्ह्यात तरी गेलो. त्यापूर्वी मी खानापूर पाहिलंही नव्हतं. पंचायत समितीतून एका डॉक्टरांच्या गाडीवर बसून येत होतो आणि रेणावीचा घाट चढलो. ऑक्टोबरची हीट होती. म्हणलं काय आता मी केलेलं काम पुणे जिल्ह्यात जिथं झाडी हिरवळ सगळं, आणि इथं घाट चढल्यानंतर दोन हजार चारची परिस्थिती अशी की मी म्हणलं काय आता या आगीत उठून फोपाट्यात पडलो. कारण त्यावेळेला प्यायच्या पाणी, मी इथं आल्यानंतर ऐकलंय दोन हजार दोन तीनला एक मोठा दुष्काळ झाला होता, गणपती विसर्जन सुद्धा पाण्याच्या बादलीत केलं होतं, इतकं मी ऐकलं होतं. त्यातून त्यावेळेला म्हणलं आता काय खानापुरात आपलं काय कट लागेल असं काय वाटत नाही, म्हणून धाडस करून आलो, जॉईन झालो, हे सांगलीला जाऊन सगळं झालं. मला एक दोन आमचे पाहुणे सुद्धा म्हणले, अरे काय करमतंय कसं तुला त्या गावात. पण एक लक्षात ठेवायचं, आपलं काम जर आपण कायम ट्वेंटी फोर आवर्स करत राहिलो तर वेळच नसतो, मोकळा नाही राहिला तर करमायचा काही संबंधच येत नाही ना. दुसरं असं की आता मुलांच्या मुलांना स्वप्न हवी तरच तुम्ही ते हे करू शकता, आणि हे काम फक्त विद्यार्थी शिक्षकच करू शकतात. मुलांच्या स्वप्न तयार करायची, त्यात त्यांची क्षमता काय आहे, क्षमता कॅपॅसिटी किती आहे, त्यांना टाइम, त्यांना शिक्षणाबरोबर नम्रता पण शिकवली गेली पाहिजे. नाही आजची पिढी नम्रतेत वगैरे जरा बऱ्यापैकी मागं पडतेली दिसते. म्हणजे लोक म्हणतात काय नाही भरपूर शिकलाय पण नम्रता नाही. एक जुनं विद्या विभूषित आहे, विद्या विनयेत शोभते. तुमच्याकडे विद्या भरपूर आहे पण नम्रता जर नसेल तर त्या विद्येला काही किंमत नाही, कारण नम्रता फार नम्र महत्वाची असते. तसेच आता मुलं वगैरे काय काय कसे कपॅसिटी क्षमता त्याची किती आहे हे ओळखण्याचं काम हे शिक्षकांच्याकडेच असतं. आपण लहान असताना ऐकत होतो, हा मुलगा स्कॉलरशिपला बसायला जरा बरा दिसतोय, हा सातवीला बसवा, हा ह्याला बसवा आपल्या सैनिक शाळेच्या परीक्षेला. हे जे ठरवलं जात होतं ते विद्यार्थी ठराविक एक शंभर विद्यार्थी ते निवडायचे आणि त्यातल्या ठराविक लोकांना विद्यार्थ्यांची बॅच करून त्यांना हे करायचं. तर तुमच्यात किती क्षमता आहे, त्यात तुम्ही कॉन्फिडन्स आत्मविश्वास किती निर्माण केलाय आणि वेळ किती देताय हे पण महत्वाचं आहे. जगात एकच गोष्ट अशी आहे की जी राष्ट्रपती कलेक्टर पासून भिकाऱ्यापर्यंत सेम आहे, ती म्हणजे चोवीस तास. त्यात तुम्ही किती वेळ घालवताय अभ्यासात याला महत्व आहे. पूर्वी गेलो की आम्ही बऱ्याच ठिकाणी मुलं अभ्यास करतेली बसायची दिसायची, आता बऱ्यापैकी मोबाईल ॲडिक्शन फार झालेलं दिसतंय. मोबाईल पासून जर दूर राहिलं तर थोडा आपला देश वाचेल असं मला थोडं भविष्यात वाटतंय. कारण परवा मी एक क्लिप वाचली की चायनामध्ये अठरा वर्षाच्या आतील मुलांना मोबाईल बॅन आहे. आणि आपल्या देशात पोरग आईला काम करून दिलं म्हणलं की आई मोबाईल हातात देते आणि आपलं काम करते, धुणं भांडी काय होईल ती तोपर्यंत ते मोबाईलवर खेळतंय खेळतंय आणि प्रत्येकाने त्याला नाव जायचं. मला जमत नाही की त्या पोराला मोबाईल मधलं जमत, पण हा धोका आहे, पुढे भविष्यात धोका होणार ह्याचा आजार आजार अजून आपल्याला चालू झालेला नाही, पण निश्चित आज ना उद्या होणार हे निश्चित आहे. तसंच मुलांनी कसं आपल्या भविष्याकडं काय आपल्याला बनायचं आहे किंवा काय व्हायचं आहे यासाठी विद्यार्थ्यांनी सगळ्यात जर आपण काय आपलं यश हे फक्त तीन माणसांना जगात चांगलं वाटतं बघा, आई, वडील आणि शिक्षक. भाऊ सुद्धा तुमच्याशी स्पर्धा करणार, कुठलाही असो, बहीण सुद्धा स्पर्धा करणार. फक्त आई आणि वडिलांना वाटतं माझ्यापेक्षा माझा मुलगा मोठा व्हावा. आणि विद्या शिक्षकांना कसं कुठं तर डिजिटल लागलं, याची केंद्रीय ह्याला परीक्षा झाली, I I T तर्फे ह्याला झाली, युपीएससीतून निवड झाली, कलेक्टर झाला, डेप्युटी कलेक्टर झाला, तर शिक्षक सुद्धा स्वाभिमानाने चौकात उभारून बघणार हा माझा विद्यार्थी होता बरं. म्हणजे त्याच्या त्यात जे समाधान असतं ते बऱ्यापैकी हे असतं. आणि या जगात अशक्य असे काही नाही. तुकाराम महाराजांनी ते सांगितले की वाळूचे कण रगडता तेली गळे, प्रयत्नांती सगळं यश आपल्याला मिळू शकतं, फक्त प्रयत्न हा केला गेला पाहिजे, त्याला योग्य दिशा शिक्षक देतात. मला आज प्रमुख पाहुणे म्हणून तुमच्या संस्थेनं संधी दिली, कारण यापूर्वी मी एवढ्या मोठ्या यावर कधी बोललो पण नाही, हे पण झालं नाही, पण बोलेल आम्ही टेक्निकल चार तास काही दिवस दिवसभर टेक्निकल विषयावर बोलू आमच्या विषयावर, पण असं ठराविक अशा कार्यक्रमाच्या ना ते जे आमचं जे वीक पॉईंट असतो तो उघड पडतो, हे पशुसंवर्धनचं दुर्भाग्य आहे. मला इथं संधी दिली तरी मी सर्व तुमच्या संस्थेचं मनापासून आभार मानतो आणि माझे छोटेसे भाषण संपवतो.
यानंतर आभाराचा कार्यक्रम माननीय चव्हाण सर यांनी स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो.
वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे मान्यवर, प्रामुख्यानं आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर खंडोजी पाटील, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन हे या ठिकाणी उपस्थित राहिले. पाटील सरांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर एखादी मॅच रंगात आलेली असते आणि रंगात आलेल्या मॅचमध्ये शेवटचा बॅट्समन क्रीजवरती येतो आणि प्रेक्षकांसहित त्यांनाही थोडीशी धाकधूक असते की आता मॅचचं काय होणार आणि त्या बॅट्समननं एखादा सिक्स मारावा आणि मॅच जिंकावी, असंच थोडंसं या ठिकाणी मला त्यांच्याविषयी म्हणावं लागेल, कारण त्यांनी सांगितलं मला बोलता येत नाही, पण मला वाटतं अनुभव महत्वाचे असतात आणि याच्यापेक्षा वेगळं आणि काय बोलायचं असतं. तुम्ही खूप छान अशा प्रकारचा मला या ठिकाणी संबोधित केलं, मार्गदर्शन केलं. याच्यातून आमचे विद्यार्थी नक्कीच काहीतरी चांगलं उचलतील आणि त्याचा फायदा करून घेतील. आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला याकरिता आमच्या संस्थेच्या आणि विद्यालयाच्या वतीनं मी आपले हार्दिक हार्दिक आभार मानतो.